नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेल्या एक हप्त्यापासून तुमच्या मोबाईलवर किंवा गावात एक चर्चा वारंवार कानावर येत असेल. सोलार पंप योजना बंद झाली, मेडाची साईट बंद पडली, भरलेले पैसे आता परत मिळणार नाहीत. खरं सांगा, हे ऐकून तुमच्याही मनात धडकी भरली ना? ज्यांनी कष्टाचे पैसे कोटेशन म्हणून भरले त्यांना त्यांना तर रात्रीची झोपही येत नसेल. पण थांबा, घाबरून जाण्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज आपण हवेतील चर्चा नाही तर कागदावरचा पुरावा पाहणार आहोत. ही योजना खरंच बंद झाली आहे की फक्त तिचं रूप बदललंय? तुमचे पैसे बुडालेत की सुरक्षित आहे? आणि 31 डिसेंबर नंतर नेमकं काय घडलं? या सर्व प्रश्नाचे उत्तर आज आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. ज्यांनी पैसे भरलेत आणि ज्यांनी अजूनही भरले नाहीत या दोघांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग सत्य जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वात आधी गोंधळ का झाला हे समजून घेऊ. 31 डिसेंबरपासून महाऊर्जा मेडाच्या वेबसाईटवर एक अपडेट आली आणि अचानक नवीन व्हेंडर निवडणे किंवा नवीन अर्ज करणे बंद झाल्यासारखे वाटू लागले. लोकांना वाटलं की सरकारने ही PM Kusum योजनाच गुंडाळली, पण सत्य परिस्थिती थोडी वेगळी आहे. ही योजना बंद झालेली नाही, तर ती शिफ्ट ट्रान्सफर होत आहे. सोपं करून सांगतो, समजा तुमचं खातं एका बँकेत आहे आणि त्या बँकेने आपली शाखा बदलून दुसऱ्या इमारतीत नेली तर तुमचे पैसे बुडतात का? नाही, फक्त व्यवहार करण्याची जागा बदलते. अगदी तसंच या योजनेमध्ये काही तांत्रिक अडचणी आणि काही ठिकाणी झालेला गैरप्रकार, फ्रॉड पाहता सरकारने मेडाकडून हा सर्व कारभार आता पूर्णपणे महावितरणाकडे सोपवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे जुन्या पद्धतीत बदल झालाय, योजना बंद नाही झाली. आता तुमच्या मनातला मुख्य प्रश्न, माझ्या अर्जाचं काय? यासाठी आपण शेतकऱ्यांचे दोन गट करूया. तुम्ही कोणत्या गटात बसता ते पहा. गट क्रमांक 1, ज्यांनी पैसे भरले आहेत आणि कंपनी वेंडरसुद्धा निवडले आहे. जर तुम्ही कोटेशनचे पैसे भरले असतील आणि तुम्हाला कंपनी अलॉट झाली असेल तर तुम्हाला 1% सुद्धा काळजी करण्याचे कारण नाही. तुमची प्रोसेस जुन्या सिस्टीमनुसारच चालू राहील. कंपनीचे लोक येतील, सर्वे करतील आणि तुमचा पंप इन्स्टॉल होईल. तुम्हाला या बदलाचा काहीही फटका बसणार नाही. गट क्रमांक 2, ज्यांनी पैसे भरलेत पण अजून कंपनी निवडली नव्हती. सर्वात जास्त भीती या शेतकऱ्यांना वाटते. मित्रांनो, तुमचे पैसे शासनाकडे सुरक्षित आहे. शासनाचा नियम आहे, भरलेला एकही रुपया वाया जाणार नाही. तुमच्यासाठी दोन पर्याय आहे. एकतर तुमचे पैसे तुम्हाला रिफंड परत दिले जातील किंवा तुमचा अर्ज आपोआप मागेल त्याला सोलर या महावितरणाच्या योजनेत ट्रान्सफर केला जाईल. तिथे तुम्हाला नव्याने कंपनी निवडणीचा पर्याय दिला जाईल. त्यामुळे पैसे बुडाले ही अफवा मनातून काढून टाका. आता तुम्ही म्हणाल, मग 31 डिसेंबरपासून योजना थांबली का? तर त्याचं उत्तर आहे फंडिंग. शासकीय कामांमध्ये अनेकदा मार्च महिन्यापर्यंतचे नियोजन असते. सध्या मिळालेल्या माहितीनुसार जुन्या पद्धतीचे अनुदान सबसिडी देणे तात्पुरते थांबवले असू शकते. याचा अर्थ असा की मार्च 2026 पर्यंत नवीन मंजुरी किंवा नवीन सबसिडी रिलीज होणे कठीण आहे. पण मार्च नंतर नवीन आर्थिक वर्षात जेव्हा नवीन बजेट येईल तेव्हा या योजनेचे स्वरूप बदलून ती पुन्हा जोमाने सुरू होऊ शकते. जे त्रुटीत अर्ज होते किंवा रिजेक्ट झाले होते त्यांचे पैसे 100% परत मिळणार आहेत. ही प्रोसेस वेळ खाऊ असू शकते, पण पैसे सुरक्षित आहेत. जाता जाता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, जेव्हा जेव्हा योजनांमध्ये असा बदल होतो तेव्हा गावातले काही एजंट सक्रिय होतात. ते तुम्हाला सांगतील, तुमचे पैसे अडकलेत, मला 5,000 रुपये द्या, मी काढून देतो किंवा पंप बसवून देतो. मित्रांनो, अशा कोणत्याही थापांना बळी पडू नका. तुमचे पैसे सुरक्षित आहे, ते परत मिळतील किंवा पंप मिळेल. तुमची केस आता महावितरणाकडे वर्ग होत आहे, त्यामुळे कोणालाही मधल्या मध्ये पैसे देऊ नका. तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर मागेल त्याला सोलर या अधिकृत पोर्टलवर जाऊन स्वतः किंवा CSC केंद्राकडून माहिती घ्या. थोडक्यात सांगायचं तर पॅनिक होऊ नका. सरकारने योजना बंद केलेली नाही, तर ती अपडेट केली आहे. थोडा उशीर होईल, पण हक्काची गोष्ट तुम्हाला मिळणारच आहे.
तुमच्या मनात अजून काही शंका असतील किंवा तुम्हाला तुमच्या अर्जाचे स्टेटस चेक करायचे असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि हो, अशाच खात्रीशीर आणि सत्य माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.